नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज यम दीपदान करण्यासाठी वात तयार करणार आहोत. तर मी तुम्हाला सांगते कशा वाती लावायचे ते. हे पहा, ही अकरा पदराची वात आहे, ती तुम्ही लावू शकता. ही पाच पदराची वात आहे, ती पण तुम्ही लावू शकता. आणि ही एकवीस पदराची वात आहे, ती पण तुम्ही लावू शकता. आणि ह्या सिंगल सिंगल वाती आहे, एक एक वात बनवलेली आहे, तर ह्या दोन्ही एकत्र करून ह्या पण लावू शकता. आणि तुम्ही एकशे अकरा याची पण वात लावू शकता. तर मी तुम्हाला एकशे अकरा याची वात कशी बनवायची ते दाखवते मी. हे चार बोटाचे माप घ्यायचं आपल्याला, हे असं पन्नास मोजायचे. हे आपले पन्नास झाले. तर पन्नास यायचे तर पन्नास दोन्ही शंभर झाले दोन्ही. हे पन्नास झाल्या परत आपल्याला अकरा घ्यायचे, चार बोटाचेच घ्यायचे. हे पूर्ण हे पहा, ही एक दोन तीन चार पाच सहा सात सात आठ नऊ आणि हे दहा आणि ही इथे एक अकरा. इथून आपल्याला ही वात तोडून घ्यायची आहे. ह्या दोन्ही वाती एकत्र करून आपल्याला असे लावून द्यायचे आहे.
आपल्याला हे टोक लावायचं, हे पूर्ण असं ही वात तेलामध्ये भिजवायची आणि ही लावून द्यायची. तर मी तुम्हाला दिवा बनवून दाखवते कसं बनवायचं ते. आपल्याला दि यम दीप बनवण्यासाठी गव्हाचं पीठ लागणार आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली मी. ते पीठ थोडं मळून घ्यायचं आपल्याला. त्याचा आपल्याला एक दिवा बनवायचा आहे. हे आपलं असं कणिक मळून झालं. आता याचे तीन भाग करायचे. हे पहा, याचा आपल्याला दिवा बनवायचा. हे पहा, हे आपला दिवा झाला तयार. आपण हे यमदीप बनवत आहोत. आता ह्या ताटामध्ये थोड्याशा अक्षदा टाकायच्या, खाली खाली असं हळदी कुंकू लावायचं, थोडंसं अक्षदा टाकायच्या आणि त्यावरती हे दीप ठेवून द्यायचं. आता दोन मुटकुळे करायचे आपल्याला. हे दोन मुटकुळे, हे दोन मुटकुळे झाले. आता त्यामध्ये तेल टाकायचं. तर ह्या तिन्हीपैकी याच्यामधली कोठ कुठलीही वात लावू शकता तुम्ही. मी ही धनत्रयोदशी दिवशी दीपदानाच्या वेळेस लावते. आता तुम्हाला फक्त ही वात लावून लावून दाखवते मी एकविसाची. हे असे डबल वात लावली तरी चालतं. तर ही तुम्हाला डबल वात लावून दाखवते मी. आता हे तेल वगैरे टाकलं का आपल्याला याला दीपकला हळदी कुंकू लावून घ्यायचं.
या मुटकुळ्याला पण हळदी कुंकू लावायचं, थोड्याशा अक्षदा टाकायच्या. हे फुल ठेवायचं देवाला, दिव्याला फुल ठेवलं का तुम्ही झेंडूचे पण फुलं आणू शकता. माझ्याकडे हे हे फुलं आहे म्हणून मी हेच ठेवलेले आहे. आणि आता प्रज्वलित करायचं. प्रज्वलित केल्यावर परत एक एक फुल ठेवायचं. आणि ह्या दिव्याचं महत्त्व आहे. यमराजाचं मुलाचं आयुष्य कमी होतं त्या दिवशी, त्या त्याचं म्हणजे यमराजाच्या मुलाचं आयुष्य सोळा वर्षच होतं. तर सोळा वर्ष होतं तर यमराजाला आणि त्याच्या धर्मपत्नीला असं वाटलं की आपल्या मुलाचं लग्न करा लवकर, सुख समृद्धी सगळं त्याला मिळावं म्हणून त्यांनी लवकर लग्न केलं. पण लग्न झाल्यावर चौथ्या दिवशीच तो मरण पावणार होता. तर त्या दिवशी त्यांनी त्याची पत्नीनं काय केलं की दिवे लावले, खूप दिवे लावले, सोनं चांदी हिरे मोते सगळं काही ठेवलं तिथं आणि त्याला रात्रभर झोपू दिलं नाही. मग यमराजा आले सापाच्या रूपामध्ये त्याचं प्राण हरण करण्यासाठी. पण मग ते दीप होता लावलेले, खूप दिव दीपक लावलेले होते त्याच्या पत्नीने आणि हिरे मोती सोनं सूप खूप खूप काही ठेवलेलं होतं. मग ते सगळं प्रकाश पाहून यमराजा परत गेला आणि मग यमराजाच्या पुत्राचं प्राण वाचले. म्हणून मग हे धनत्रयोदशीच्या दिवशीच यमदीप दान करतात संध्याकाळी. आवर्जून करा. आणि दक्षिण दिशे दक्षिण दिशेला तोंड करून हा दीपक लावायचा असतो. तर तुम्ही हा दीपक देवापाशी बसून देवापुढे ठेवून अशी पूर्ण पूजा करून घ्यायची आणि मग बाहेर न्यायचं. बाहेर जर तुम्हाला लांब जायला कुठे जमलं नाही तर तुमच्या अंगणामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून हा दीपक प्रज्वलित करायचा आणि प्रज्वलित केल्यावर हळदी कुंकू लावायचं. प्रज्वलित करायच्या आधी देवाच्या पुढं पण लावायचं हळदी कुंकू आणि प्रज्वलित केल्यावर पुन्हा हळदी कुंकू लावायचं. प्रज्वलित केल्यावर हळदी कुंकू लावायचं आणि अक्षदा पण टाकायच्या आणि दोन हे बघा फुलं पण व्हायचे, असे दोन फुलं ठेवायचे आणि नमस्कार करायचा. घरातल्या सगळ्यांनी नमस्कार करायचा आणि यमराजाला प्रार्थना करायची की हे.